क्षण असेल तर तुम्ही कंटाळून गेला असला आयुष्याला तर तुम्ही इथं या, बाळूमामांपाशी या, तुमचं आयुष्य सुखाच होणार.
हा. हम्म. हा.
फक्त सेवा करायची यांची.
म्हणजे बर.
मी ड्रिंक करत होतो आधी दारू, इथं आल्यापासून सगळं बंद झाले माझं.
हा. म्हणजे इथं आल्यापासून म्हणजे आला तेव्हा त्या.
हा, इथं आल्यापासून डॉक्टरांनी सांगितलेलं की चालता येणार नाही, ऑपरेशन करावं लागेल.
हम्म.
पण इथं सेवा केली, महिन्यात माझा पाय व्यवस्थित झाला.
आता हा, म्हणजे एवढी अपेक्षा तुम्ही पहिल्यापासून.
केलं पाहिजे. हो. हो, जय बाळूमामा.
तर मित्रांनो, आपण आलोय रुई गावात आणि रुई गावात बाळूमामाचा बागा नंबर 7 आणि हिरव्या खंडाची मेंढरं मित्रांनो भुईमुगात चरतात आणि लोक आवर्जून म्हणजे एवढ्या भुईमुगात रेग्युलर गावठी मेंढराचा भुईमुगात एखाद्याची गेली आणि एक जरी डाळा खाल्ला तर भांडणं काढतील लोक. परंतु बाळूमामाच्या मेंढराला स्वतःहून माणसं बोलवते की बाबा या आमच्या भुईमुगात चरू द्या. आणि अनेक लोक मित्रांनो बघा एका खांडामागे एवढी माणसं आहेत तर म्हणजे सगळ्या खांडा म्हणजे सगळ्या बाग्यात किती माणसं असतील, एका खांडात 30-35 जण आहेत. तर आपण त्यांचा अनुभव आपण विचारूया त्यांना मित्रांनो. चला, जय बाळूमामा. तर आता भुईमुगात बोलवलं कसं कंटिन्यू भुईमुगातच?
बोल बोल. हो, नाही नाही, असं दुसरी पण पिकं असतात की मका असतो, भुईमुग असतो, दुसरी इतर पिकं असतात.
हम्म हम्म हम्म. बर, म्हणजे मेंढराला पिकात चारायला होती लोक.
हो,
म्हणजे अनुभव काय लोकांचा, काय पिकात चारल्यानंतर?
आता अनुभव नाही आले बघा चार म्हणते.
हम्म
अनुभव आले बघा चार म्हणते मका
मका ही चारलेली सकाळी त्यांनी
हम्म हम्म.
घेवडा काय दिसेल ती.
पाणी चालू करून
दिसल ती माणसं म्हणजे हम्म.
हो, दाना आहे तिथे नाही असं.
काय लोकांचा अनुभव काय सांगतील लोक, लोक काय म्हणतील बाबा की
मामा पावायसाठी आम्हाला
हम्म.
जर आम्हाला लोकांना एक पोत झालं तर आम्हाला दोन पोती मोठं झालं पाहिजे.
हा, म्हणजे अशी होती ती.
हा हो, हाय झालंय.
म्हणजे काय काय लोकांचा अनुभव असा आहे की भुईमुगात चालल्यानंतर जिथं 5 पोती शेंगा होती,
तुम्ही तीन सार चार सार चारून आला आणि तीन पोती शाळू आला चार सारे
म्हणजे 3
चार सारे चारून आला, तीन सारे तीन पोती निघाली चार सारे.
हा, म्हणजे तुमच्या अख्ख्या पिकात जेवढी निघाली नसती तेवढ्या 3 चाऱ्या तुम्ही दिलं देवाला.
हा हा हो हो.
बरं, आता तुमचा काय अनुभव मामा तुम्ही?
माझा होय अजून एक पाच गाड्या उभ्या राहिल्या बाळू म्हणून काय नाही माझी अजून उभ्या राहू दहा आहे त्या पहिल्या.
5 गाड्या आता किती? 10 अजून पण म्हणजे तुमच्या अपेक्षा आहे अजून देवाकडे.
हा आहे आहे.
देवानं काय काय केलं तुमचं? म्हणजे सातारला बंगला घेतला.
सातारला बंगला घेतला, हा जमीन घेतली, घर बांधलं, पोरांची लग्न केली.
हा हा हा.
पहिली मेंढर होती माझी. जय बाळू सांग अमेरिकेला.
अमेरिकेला.
हा
आता तुमचं 10 ट्रक आहेत अजून.
होय, दुबईमध्ये घेतले मी.
तर ही हा
त्या मामाला गेले, मामाची सेवा केल्यापासून मला पावला मामा.
जमीन घेतली.
किती कोटी? 1 कोटी जमीन घेतली,
नाही नाही,
1 कोटी 15 एकर घेतली म्हणून
हा 10 एकर घेतली.
10 एकर घेतली. म्हणजे 10 एकर जमीन, पोरगा अमेरिकेला कामाला, 10 गाड्या आहेत त्या.
अमेरिकेला आता मरतोय.
अजून मामांची इच्छा आहे 5
पाच मिळावं तर मामानं उभ्याच केले पाहिजे.
हा, म्हणजे एवढी अपेक्षा तुम्ही पहिल्यापासून.
हो हो, जय बाळूमामा.
तर बघा मित्रांनो, ही मामावली श्रद्धा आहे आणि सर्वसामान्य माणसांच्या म्हणजे माणसाचा अनुभव आहे मित्रांनो. आज 5 कोटीची 10 कोटीची प्रॉपर्टी असेल त्यांची. तर तुम्ही कशासाठी आलतो?
मी इथं 3 महिने झालं मी येतो इथं सेवे.
हम्म बर.
मी ड्रिंक करत होतो आधी दारू.
हा,
इथं आल्यापासून सगळं बंद झाले माझं.
म्हणजे इथं आल्यापासून, म्हणजे आला तेव्हा त्यावेळेस परिस्थिती कशी होती?
हा, इथं आल्यापासून परिस्थिती पूर्ण बिकट होती, हालाकीची होती.
हम्म
म्हणजे पूर्ण ह्याच्यातून गेल्यागत, म्हणजे काय कुठं काम नाही काय नाही.
हम्म हम्म
इथं आल्यापासून आपलं चाललं चांगलं.
म्हणजे ज्यावेळेस आला तेव्हा परिस्थिती अशी होती की तुम्हाला कोण दारू सोड म्हणलं तर सोडू शकत नव्हता तुम्ही.
हा हा,
इथं आल्यानंतर दारू सुटली. बरं, म्हणजे काय काय म्हणजे मामा आल्यापासून कुठलं कुठली सुख भेटली तुम्हाला?
सुखच आहेत सगळी इथं.
हम्म
दुःख नाही,
इथं सगळी सुख आहेत, दुःख नाहीच इथं.
हम्म बर.
दुःख नाही बिलकुल.
परिस्थिती, मानसिक त्रास वगैरे होता
काय नाही,
मानसिक त्रास
तुमचा?
काय नाही.
वगैरे सगळा बंद झाला.
बर. म्हणजे काय सांगचाल लोकांना, काय सांगचाल की जर शेवटच्या क्षणी जर शेवटचा क्षण असेल एक प्रकारे.
शेवटचा क्षण असेल तर तुम्ही कंटाळून गेला असला आयुष्याला तर तुम्ही इथं या, बाळूमामांपाशी या, तुमचं आयुष्य सुखाच होणार.
हा. हम्म हा.
फक्त सेवा करायची यांची.
मेंढराची सेवा केली म्हणजे करशीला सेवा तर खाशीला मेवा.
हा, खाचीला मेवा, करायला चाकरी तर खाचीला बाकी.
मामा तुम्ही बरेच दिवस आहे, काय अनुभव सांगताल?
2 वर्ष जास्त झाले.
2 वर्षात जास्त झालं.
होय.
मग आता
माझे दोन ट्रॅक्टर आहे, ती सोनालिका मोठं पिकअप एक आहे.
हम्म हम्म
पोरगा ड्रायव्हर झाला इथं आल्या पण सेवेत.
हम्म म्हणजे तुमचं हिथं आल्यापासून तिकडे त्या साईडला, म्हणजे मामा म्हणतोय तू माझ्या इथं सेवेला आहे परंतु मी तुझ्या तिकडं, म्हणजे देवाचं म्हणणं काय?
चांगलं झालं, चांगलं. हम्म. मामा बघतील ना माझं.
सगळं म्हणजे माग काय अडचण नाही तुमची?
हा, मामा माझी काय अडचण नाही, मामा सगळं बघते. त्यामुळे मी दोन ट्रॅक्टर घेतले, गेल्या वर्षी दोन घेतली ती.
हम्म हम्म
आता पुढच्या वर्षी दोन ट्रॅक्टर घेणार आहे.
आणि तुम्ही इथंच आहे पण काय अनुभव सांगताल मामाचा?
इथंच आहे.
म्हणजे मामा बर, कुठली गोष्ट मनात आणली ती झाली नाही असं होत नाही कधी मामाला?
मामाने मला काही कमीच केलं नाही. नाही नाही, का काय झालं नाही.
हा.
गाडी म्हणले गाडी मिळली आहे, कुठली गोष्ट पाहिजे ती मिळली आहे.
हम्म म्हणजे हिथं करशीला शेवा तर खाशीला मेवा असं काम आहे.
हा, खात्याला मिळावा.
म्हणजे मामान काय कमी केलं नाही बाबा.
बर, मला सांगा, अनेक अनुभव असतात लोकांचं. तुम्ही किती किती दिवस झाला म्हणजे मेंढराकडे आता 2 वर्षात किती वेळा आहे?
सव्वा सव्वा महिना.
वर्षाला 1.25 महिना केलाय.
हा हा.
आणि पहिल्या वर्षी आलता त्यावेळेस काय मामाकडं अपेक्षा घेऊन आलता तुम्ही?
मामाला वेळ काय आपलं असंच चालू दे म्हणून पहिली मेंढर माझी होती.
हम्म. हा,
आणि मामा एक दिवस सपनात आला, ऐका आलता.
आता तुम्ही सांगा का?
तुमची मेंढ रिकली, मेंढ रिकली ना?
हा, आपला एक बाग आलता, त्याच्या पाया पडलो आणि झाला समजा व्यवस्थित राखाय नाही माणूस.
हम्म हम्म हम्म
मग पुन्हा एक दिवशी काय झालं, मामाला सपना माझ्या मेंढराकडे कवा येतोस बाबा?
हम्म हम्म
येतो.
मामा म्हणलं मेंढराकडे कधी येतो?
हो, मामाकडे कवा मेंढरा? म्हणलं तुझी ऐकली नाही, मला माझी ऐकली येतो म्हणलं.
हा हा
मग 3 वर्ष चाकरी करेल मी लागपाट.
हा लागवड म्हणजे एक एक सव्वा सव्वा महिना.
हो, हा सव्वा महिना.
बर.
आणि तुला दान बी करेल. पहिल्या वर्षी 5 क्विंटल मका दिल्या, गेल्या साली ढोलन दान घातली एक आमचा 50 किलो साखर
हम्म साखर द्या ना.
म्हणजे दान केल्यानंतर म्हणजे देवानं 10 रुपयाचं जर तुमचं घेतलं तर देव 100 रुपये देतो, ही खरं आहे.
देतोच की, देतो हीच की.
बर, आता अमेरिकेला पोरगा आहे, त्याला किती पगार आहे काय?
बरोबर आहे. 3 लाख.
3 लाख रुपये महिन्याला पगार.
हो.
आणि किती दिवसांनी येतात काय ती?
9 महिने काम, 3 महिने रोजा.
बर, म्हणजे आणि तुमचं किती ट्रक आहे तर 10 ट्रक आहेत.
धाकट्या गाड्या पाच आहेत, थोरल्या गाडी पाच.
इकडं आलेत. तुम्ही कशासाठी आलता काय?
मी आलो तर घरात सगळ्या अडचणी निर्माण होते. आई वडिलांचे काम नसून ते त्यासने आठवड्याला 2000 3000 रुपये दवाखान्यात जात होते. आता पूर्ण बंद झालंय त्यासने. आणि मामानं आपलं गाडी माझी सुराव लावली.
बर, म्हणजे घरची परिस्थिती ना ही होती.
म्हणजे
कामाचा काय विषय?
कामाचा 35,000 पगार घेऊन सुद्धा मला अडचण निर्माण होत होती. आता पगार न घेता मला कुठलीही अडचण होत नाही.
बघा मित्रांनो, ह्यांचं म्हणणं आहे की 35,000 रुपये पगार घेऊन 35,000 पगारातले पैसे राहत नव्हतं, कारण ह्या दवाखान्यावर जात होते इकडे तिकडे. पण आता इकडे आल्यापासून म्हणजे पगार नाही तरी पण अडचण येत नाही, म्हणजे कुठं ना कुठं तर मामा देत होते.
चाललंय फक्त. हो. तर देतेत मामा कुठं ना कुठं.
आता काय आजारी बिजारी घरची काय?
आता कोण सुद्धा गाजर.
बर, तुम्ही कशासाठी आलता हो? तुम्ही कर्नाटकावरून आलाय मित्रांनो.
कर्नाटकवरून सेवेसाठी आलेलो होतो आम्ही.
काय मामाकडे?
आमची एक इच्छा होती, म्हणजे मामांची बकरी राखायची अशी आमची एक इच्छा होती. आम्ही तिघजण आलो कर्नाटकवरून.
बर, काय अनुभव म्हणजे बकरी राखल्यानंतर म्हणजे काय अनुभव?
आम्हाला अनुभव म्हणजे आम्ही पण ह्या वेळेला पहिल्यांदा झालेला आहे. मग आमची पण अशी इच्छा होती मामांची सेवा करावी, मामा कुठेतरी आमच्या पाठीशी उभं राहतील अशी आमची इच्छा आहे.
बर, काय समाधान सांगचाल याविषयी
एक नंबर आहे, निवांत.
इथं आल्यापासून?
इथं आल्यापासून काही टेन्शन नाही, काही नाही.
बर, तर तू कशासाठी आलता भाऊ काय?
काय नाही, म्हणजे 14 नंबरचा भाग जेव्हा गावामध्ये आलता ना तेव्हा मला काय त्या टायमिंगला वेळ नाही मिळाला नव्हता, परीक्षेचा काळ होता, त्यामुळे काय वेळ मिळाला नाही. नंतर ना मग जेव्हा म्हटलं तिथं बाळूमामाच्या बागेपाशी गेलो, म्हटलं मामा पुढे नंतर कधी जर तुम्ही आला तर तुमची मेंढर काय मी राखेन जेवढी होतील तेवढी.
बर, जितके दिवस झाले.
हा,
बर, मामांचं हा.
तर त्यानंतर ना मग बरेच दिवस एक वर्ष झालं, एक वर्ष उलटलं आणि मग बागा नंबर 7 आला इथं आमच्या गावामध्ये. तर त्या टायमिंगला म्हटलं आता माझी इच्छा तर लय होती यायची, पण त्या टायमिंगला मग मी म्हणजे भ्या वाटत होतं, म्हणजे नाही आपलं असं आणि तसं ते असं भ्या वाटत होतं.
म्हणजे आता नवीन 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 कोण आता म्हणजे आपण नवीन कसं जायचं, इथं आल्यानंतर काय अनुभव?
त्याच रात्री हा हो, तिथं अनुभव म्हणजे सगळे चांगले आहेत, आपले चांगले असते एकामेकाचं. बरं, त्यानंतर काय झालं, त्यानंतर मग जेव्हा मी घरी थांबलेलो, जेव्हा बघा आला संध्याकाळी त्याला, त्या दिवशी रातचा पाऊस पडला, लय पाऊस पडला. आणि कसं आहे मेंढरासनी जरा पाऊस पडला की जरा चिखलात पाय रवतात, त्यामुळे त्यांना उमाट लागतं आणि आपलं घर पण उमाटावर आहे. तर मी घरात झोपलेलो, मला काय माहित नाही काय बाहेर चाललंय. मामा आले, मामा तिकडे वर गेले, पण तिथं काय जागा नव्हती. मग आमच्या आजीनं मामाला खाली बोलून घेतलं. मामा म्हणले आहे का जागा इथं? मग तिथं आमचं शेड होतं, माझ्या आत्या शेड होतं, तिथं बसवा म्हणलं.
हम्म.
मग तिथं बसवलेलं.
हम्म.
मी अचानक झोपून उठलो, बघितलं तर घरात मेंढर, तिथं बाहेर आपली मेंढर थांबली ती.
हम्म.
बाहेर आलो बघितलं तर मामाई बसले ते आपली शेकत आपले.
हम्म. म्हणजे तुम्हाला इथपर्यंत यायची मामाची मेंढर तुमच्या घरापर्यंत आली.
हा.
बर.
मग तिथं मग ओळख केली. मग दुसऱ्या दिवशी म्हणलं चला जायचं आता मेंढराकडे, आता ओळख बिळख झाली आपली, आता काय टेन्शन नाही. आलो म्हणलं आता जेवढे दिवस आहे तेवढं का करायचं, सुट्ट्या आहे तेवढं करायचं.
सुट्टी.
बरं.
तर तुम्ही किती दिवस, 3 महिने झाला आहे?
3 महिने झाले.
3 महिने.
3-4 महिने होत आले.
4 महिने झाले. काय लोकांचा अनुभव किंवा लोक काय येऊन सांगते काय बाबा?
लोकांची पिकं चारलीत की लोक परत पाठीमागे येतात, म्हणतात अहो मेंढर आमची चारलीत पण पिकं आमचं आहे असं आहे ना, असं आमच्या पिकाचं मात्र नाही केलं तुमच्या मेंढरांनी, बाळूमामांच्या मेंढरांनी.
म्हणजे असं पण काय झालंय कधी प्रसंग घडला?
हा. पिकं मात्र करत नाही. आता ही शेंगाच आहे, ही फक्त शेंगाचं पानं फक्त खातात, खालती शेंगा खात नाहीत.
हम्म. हम्म. बर.
खालती.
आणि लोकांचा अनुभव ज्यांनी आता
चारल्यानंतर जास्त पीक पोती होतात.
जास्त पिकते.
हा, जास्त पिकतंय.
नाही, काय काय लोकांचे असं पण होतं की रानात जात नाही मेंढर, ढकलून लावली.
नाही जात नाही. काय काय लोकांच्या जर मनात जर तुमच्या जर खोट जर असेल तर मेंढर जातच नाही.
मेंढर जात नाही.
जात नाहीत.
बर. तर
आणि काय काहींचे असं पीक आहे की न चारता किंवा न हाणता त्या पिकात शिरतेत असते, मग तुम्ही किती पण हाना ती बाहेर निघत नाही.
हे पण मेंढरा म्हणजे देव परीक्षा पण घेते.
हा. देव परीक्षा पण घेते.
तर मित्रांनो बघा, मामांचे ज्या ज्या लोकांना मामांचा अनुभव आहे त्यांना माहितच आहे मित्रांनो. जर एखादं मनात चितलेलं काम जर समजा आपण म्हटलं की बाबा मामा असं असं एवढी गोष्ट माझी होती, तर ती पूर्ण झालेली आहे त्या. आणि ही लोक मला वाटतंय अनेक लोक अशी आली की ज्यांनी मामाला काम सांगितलं ते काम नाही झालं, असं झालं नाही कधी. आणि मामांना प्रत्येक वेळा पाठीशी उभे राहिले, वैयक्तिक माझा अनुभव आहे.
सेवेत आलो त्यावेळेला माझ्या पायानं पूर्ण डॉक्टरांनी सांगितलेलं की चालता येणार नाही, ऑपरेशन करावं लागेल. पण इथे सेवा केली, महिन्यात माझा पाय व्यवस्थित झाला.
आता तुम्ही क्लिअर चालताय?
हा, पूर्ण क्लिअर चालतो.
म्हणजे तुम्ही मानसिक त्रास होता होता पण शारीरिक त्रास होता म्हणजे पायाला ऑपरेशन करायला लावलेलं तुम्हाला?
हा. शारीरिक त्रास होता हा. काही नाही, काही न करता इथं फक्त सेवेत आलो, एक महिना सेवा केली, माझा पाय पूर्ण बरा झाला.
म्हणजे मामांनी प्रत्येक वेळा म्हणजे जिथं डॉक्टरला औषध गावत नाही तिथं चला.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांग भलं, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भलं, बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं, जय बाळूमामा.